नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मस्त अशी थंडी पडते. थंडीमध्ये आपण 4-5 वाजता किंवा 6 वाजता कडक असा वाफळता चहा बनवत असतो, पण त्या वाफळत्या चहाबरोबरच असं कुरकुरीत चमचमीत काहीतरी खायला भेटलं तर किती मज्जा येईल ना, असं सगळ्यांनाच वाटतं किंवा ती सगळ्यांची इच्छासुद्धा असते. मग आज आपण काय करणार आहे, अगदी हॉटेलमध्ये भेटतं ना तसं आपण व्हेजमधलं 65 कसं बनवायचं हे बघूया. तर इथे अर्धा किलो मी इथे फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर व्यवस्थित ताजा फ्रेश असा तवतवीत घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला तो पाण्यामध्ये पहिला असा धुवून घ्यायचा. पाठीमागचा बुंदा जो आहे तो कापून घेतलेला आहे. नंतर ना आपल्याला मोठे मोठे असे याचे पीस करायचे, जास्त बारीक पीस नाही करायचे, मोठेही नाही करायचे, पण या पद्धतीने आपल्याला पीस करायचे. 2-3 पाण्याने हलक्या हाताने धुवून घ्यायचं. नंतर ना आपल्याला एक कढईमध्ये पाणी घालायचं, मीठ 1 चमचा घालायचा. फक्त आपल्याला 7 ते 8 मिनटं मोठा गॅस करायचा आणि उकळत ठेवायचं. फक्त आपल्याला हे काय करायचं आहे, हलकंसं असं वाफळून घ्यायचं आहे. वाफळलं की लगेच गरम पाण्यातून आपल्याला हे काढून घ्यायचं, साईडला असं निथळून झाऱ्याने घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पाणी निथळलं जातं आणि लगेच गार पाण्यामध्ये हे घालायचं. म्हणजे काय होतं, त्याची जी शिजण्याची प्रक्रिया जी असते ती लगेच बंद होते. आणि परत एकदा असं हिसळून व्यवस्थित निथळून हे पाणीतून घ्यायचं. त्यानंतर ना आता आपण याला कोटिंग करून घेणार आहे. इथे मी घेतलेले एक छोटी वाटी, म्हणजे आपलं बेसन पीठ जे असतं ना, म्हणजे ह्या फ्लावरला जेवढं कोटिंग बसेल तेवढं आपण यामध्ये पीठ घालणार आहे, पण नंतर ना थोडंसं लागलं तर घालणार आहे. एक वाटी जर तुम्ही बेसन पीठ घेतलं ना, ते त्याच वाटीने एक वाटी आपल्याला तांदळाचं पीठ किंवा मकाचं पीठ, म्हणजे जे कॉर्न फ्लावर असतं ना, ते आपल्याला इथे घ्यायचं. ओवा आपल्याला अर्धा चमचा चोळून यामध्ये घालायचा. आवर्जून आपल्याला मिरीपूड यामध्ये नक्की घालायची, भाजलेली जिरा पूड यामध्ये घालायची, धना पावडर आपल्याला यामध्ये घालायचं आहे, लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे, हळद घालायची आहे, मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि आपल्याला आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला यामध्ये आवर्जून घालायचा. लसूण आणि आलं तर आवर्जून यामध्ये घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि लिंबू पिळून घालायचे. लिंबू नसेल घालायचं तुम्हाला तर तुम्ही व्हिनेगर घालू शकता, पण प्रत्येकाच्याच घरामध्ये ते असेल असं नसतं, त्यामुळे यामध्ये लिंबू मात्र प्रत्येकाकडे असतं. त्यानंतर आपल्याला हे मिक्स करायचं आणि वाफवून घेतलेले फ्लावरचे जे पीस आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि हलक्या हाताने आपल्याला हे कोटिंग करायचं. फ्लावर तुटला नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची. थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्हाला वाटलं की कोटिंग व्यवस्थित बसलं नाही आहे तर तांदळाचं पीठ मात्र यामध्ये घालायचं. यामध्ये बेसन पीठ नंतरनं घालायचं नाही, तांदळाचं पीठ घालायचं आणि व्यवस्थित असं कोटिंग याला करून घ्यायचं. पाणी जास्त घालायचं नाही आणि झाकून आपल्याला 15 ते 20 मिनटं ठेवायचं. 15-20 मिनटानंतर तुम्ही बघू शकताय जेव्हा कोटिंग केलं तेव्हा ते आपल्याला घट्ट वाटत होतं, पण 15-20 मिनटानंतर ते असं सैलसर वाटतंय, म्हणजे पीठ आपलं चांगलं भिजलं गेलेलं आहे, कोटिंग आपले व्यवस्थित सॉफ्ट झालेलं आहे. त्यानंतर तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलं होतं. गॅस मोठाच आहे, मोठ्याच गॅसवरती चांगलं तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला फ्लावरचे असे पीस इथे सोडून घ्यायचे. जेवढं तेलात बसेल तेवढं त्यामध्ये सोडायचं. आता जरी तुम्हाला सोडताना ते पीस जास्त वाटत असले तरी ते तळल्याच्या नंतर मात्र बारीक होतं, कारण त्यातलं पाणी उडून जातं. गॅस आपल्याला एकदा जर तुम्ही उलटे केले की आपल्याला गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला चांगलं कुरकुरीत हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे पीस चांगले फ्राय करून घ्यायचे. कलर आता तुम्ही इथे बघू शकताय बदलला गेलेला आहे आणि जे फ्लावरचे पीस आहे त्यांचं साईज जी आहे ती बारीक झालेली आहे आणि चांगलं कुरकुरीत आवाजावरून तर मात्र सगळ्यांना अंदाज आलाच असेल ते किती कुरकुरीत झालेले आहे. छान असं तुम्ही त्याच्यावरती कांदा घालू शकता, कोथिंबीर घालायची, सॉस बरोबर खाऊ शकता किंवा पुदिन्याची चटणी बनवून तुम्ही इथे याबरोबर खाऊ शकता. चहाबरोबर तर जबरदस्त लागतात, अगदी दिसतात की नाही नॉनव्हेजसारखे व्हेजचे 65. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि ह्या थंडीमध्ये मात्र चहाबरोबर करायला अजिबात विसरू नका. परत एकदा अशीच कुरकुरीत क्रेप्सची रेसिपी घेऊन भेटणार आहे, पण तोपर्यंत मजेत करा, खा आणि मजेत राहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया.